पण मला सांगा, उमरगाव ग्रामपंचायतीच्या पूर्ण उत्थानाकरिता आपण नेमकं कोणते कोणते अ, प्रयत्न केलेले आहेत, काय काय नेमकं सुरुवातीपासून आपण थोडं सांगायचं.
ॲक्च्युली उंबरगाव ग्रामपंचायत अ, मंजूर असताना ग्रामपंचायतसाठी जागा नव्हती. ग्रामपंचायत एक जुनी एक पंच्याण्णवमध्ये मंजूर झालेली ग्रामपंचायत होती, एक दहा बाय वीसची. लोकसंख्या वाढलेली होती, ग्रामपंचायतमध्ये बसायला लोकांना जागा नव नव्हती भेटत. त्यासाठी मग आम्ही एक उपक्रम सुरू केला. माननीय पालकमंत्री बावनकुळे साहेब तेव्हा यांना निवेदन दिलं होतं की एक नवीन ग्रामपंचायतची इमारत आम्हाला मंजूर करून देण्यात यावी व ती त्यांनी तेव्हा मंजूर करून दिली. पण जागाचा अभाव असल्यामुळे ते म बांधू शकलो नाही. तर मग सुधाकरराव कोळे यांचं हे खाजगी लेआउट होतं, N M R D sanction, त्यांना रिक्वेस्ट केली व त्यांनी ते जागा आम्हाला दिली आणि त्या उपक्रमातून ही ग्रामपंचायत भवन बांधलं. आज आज एक चांगला दिवस आहे. आज सुधाकरराव कोळे यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त मी ग्रामपंचायतच्या वतीने व सगळ्या गावकऱ्याच्या वतीने जागा ग्रामपंचायतला दिल्याबद्दलही आणि त्यांच्या आज वाढदिवस असल्यामुळे त्यांना गावाकडून ग्रामपंचायतकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा तुमच्यामार्फत पोचव पोचवाव अशी मी तुम्हालाही विनंती करतो. आणि एक छान उपक्रम ग्रामपंचायत झाल्यामुळे गावात राबवू शकतो.
आपण अगदी शून्यापासून ग्रामपंचायतसाठी कार्य केलेलं आहे. ग्रामपंचायतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प आपण राबव राबवलेले आहे. अ, नेमके कोणकोणते प्रकल्प अ, सध्या चालत आहे का सांगा?
एक तर एक मला असं वाटतं नागपूर जिल्ह्यात आगळा वेगळा प्रक प्रकल्प म्हटलं म्हणजे मी प्रत्येक घरी उंबरगावाला गरम पाण्याची सोय करून दिली आहे. एक गरम पाणी एक सहा ते नऊ उंबरगावातील लोकांना मिळतो. एक प्रवेशद्वार बनवलेला आहे आणि भरपूर सारे सिमेंट रोड वगैरे पूर्ण गावाचा तसा विकास तर झालेला आहे. पण अजून आता एक वारकरी संप्रदायाचं गाव असल्यामुळे त्या दिवशी बावनकुळे साहेबांना निवेदन दिलं की एक वारकरी साम थीम तयार करायची आहे गावात आणि गावकऱ्यांना ते करून दाखवायचे आहे.
म्हणजे अ, उमरगाव हे अ, भविष्यात येणारं अ, मिनी पंढरपूर असं दृश्य असणार आहे.
हो, ते अपेक्षा आहे मला, इच्छा आहे माझी की मिनी पंढरपूर माझं गाव व्हावं, कारण की प्रत्येक घरी इथं वारकरी माणूस असते आणि एक वारकरी संप्रदाय संप्रदाय म्हणून ह्या तालुक्यामध्ये गाव माझं फेमस आहे. म्हणून माझी इच्छा आहे एकदा एक वारकरी मिनी पंढरपूर बनवावं अशी इच्छा आहे.
बरं, मला सांगा, एक सरपंच या नात्याने अ, खूप साऱ्या अडथळ्यात कामं करायला आपण जेव्हा सुरुवात केली आपल्याला कोणकोणते अडथळे नेमके आले?
नाही, गावाचा गाव म्हटलं तर दोन गटं असतात आणि अडथळा येतोच कामात. पण मला गाववाल्यांनी भरपूर कोऑपरेट केलं. मला असं वाटतं का गाव माझ्या बाजूने आहे म्हणून ह्या गावाचा विकास होऊन राहिलेला आहे. आणि तसे अडथळे छोटे मोठे येते तर आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेब किंवा जे आमचे जे नेते आहे ते मदत करून आम्हाला ते अडथळे सॉल्व करून करून देण्याचा प्रयत्न करतात.
आपण सरपंच सरपंच म्हणून गावाला लाभले आणि त्यानंतर गावकरी लोकांनी सुद्धा प्रेम दिला आणि उमरगावचं अ, शून्यातून सोनं आपण करून दाखवलेलं आहे. कशा प्रकारचं समाधान एक मनी आहे, काय सांगाल?
पा मी मला वाटतं तिसरा टर्म आहे मी ग्रामपंचायतमध्ये आहे, म्हणजे पंधरा वर्ष झाले. आधी एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं, एक नंतर गाववाल्यांनी मला सरपंच म्हणून काम करण्याची संधी दिली. आता राखीव असल्यामुळे एक उपसरपंच म्हणून मी काम करत आहे. हेच माझ्या गाववाल्याचं माझ्यावर प्रेम आहे असं मला वाटते. आणि ज्याच्या त्याचं मला काही गावातलं काही करण्याची अडचण आली, गावकऱ्यांनी कॉपरेट केलं मला.
ठीक.